सत्य बाहेर आलं गेले दात उभाटानेच केला मराठीचा टीएसएमटी परिसरात उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनरबाजी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आणि मुंबई महापालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर झळकले त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं विसरलात की काय असा थेट सवाल या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आला तर सत्य बाहेर आलं घशात गेले दात उभाटानेच केला मराठीचा घात अशी कविता या बॅनरवर लिहित उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अर्थात अर्थात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एनईपी ट्वेंटी संदर्भात महाराष्ट्र शासनानं कारवाई करण्यास मान्यता दिली होती या धोरणाअंतर्गत त्रिभाषा सूत्र स्वीकारण्याची शिफारस झाल्यानंतर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यगट स्थापन करण्यात आला होता या कार्यगटाच्या शिफारशींचं सादरीकरणही मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलं होतं बॅनर मधील या बॅनर मधील अजूनही कोणत्याही नेत्यांकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी राज्य त्रिभाषा शक्ती कायदा काढल्यानंतर राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढत विरोध करण्याची भूमिका मांडली होती मात्र राज्य शासनाकडून त्रिभाषा शक्तीचा नियम रद्द करण्यात आले होते व यानंतर उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांचा मोर्चा देखील रद्द झाला मात्र पाच तारखेला उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांची विजयी सभा होणार आहे त्याआधीच ही बॅनरबाजी करत उद्धव ठाकरेंवर सत्ताधारी निशाणा साधला असल्याची चर्चा सुरू झाली आहे